मस्साजोग येथील सरपंच मयत देशमुख यांच्या कुटुंबियाला राज्य सरकारकडून 10 लाख रुपयाची मदत जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या दरम्यान ते सभागृहात बोलत होते. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे काही दिवसांमध्येच अपहरण करून तात्काळ त्यांची हत्या देखील करण्यात आली होती. मात्र याचेच पडसाद महाराष्ट्र राज्यभर विविध ठिकाणी उमटत आहेत. सभागृहामध्ये वेगवेगळे प्रकारचे आवाज या संदर्भामध्ये उठवत आहेत. याच अनुषंगाने त्यांच्या कुटुंबियांना एक छोटीशी भेट म्हणून, कोणतीही घटना ही पैशाने मोजता येणार नाही अशी घटना देशमुख यांच्यासोबत घडलेली आहे. मात्र त्यांच्या कुटुंबांना आधार म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या कुटुंबियांना एक 10 लाख रुपयाची मदत राज्य सरकारच्या वतीने जाहीर केली आहे.
स्वर्गीय संतोष देशमुख जे आहेत, यांच्यासारखा एक युवा सरपंच, खरं म्हणजे मी मगाशी देखील बोललो, कोणाच्या जीवाचं मोल आपण पैशाने करू शकत नाही. तथापि एक छोटीशी मदत म्हणून त्यांच्या परिवाराला 10 लाख रुपयाची मदत ही राज्य सरकारच्या वतीनं करण्यात येईल.